पण महाराष्ट्रात जर बघितलं तर राज्यपातळीवर फार कटुता यायला लागलेली आहे आणि अलीकडच्या राज्यपातीवरच्या नेत्यांनी ही फारच कटुता वाढवलेली आहे असं माझं मत आहे आपण टोकाची भाषा वापरणे एकमेकाचं उपमर्द करणे हे एंटरटेनमेंट व्हॅल्यू आहे याला बरोबर पण चिकित्सक मतदार त्याला एंटरटेनमेंट म्हणूनच भागतो त्यामुळे त्यांची मतं बदलत नाही पण अलीकडे राज्यपातीवर फारच एकमेकाला आव्हान देणं आरे तुरे बोलणं शिव्या शाप घालणं हे बघितल्यानंतर बरंच दुःख वाटतं मनात काय आहे आणि लोकही आता मला वाटतं की अशी अपेक्षा आहे मला की लोकही आता कंटाळी असतील अशा भाषाशैलीला उर्मटपणाला उद्धटपणाला